जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गटू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक वा त्रेसष्टवाख्यात गुह्यात् गुह्यतरं मया विमृश्य एतत् अशेषेण यथेच्छसि तथा कुरु वो, गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणत आहेत अर्जुना आतापर्यंत मी तुला सर्व रहस्यांपैकी सर्वात मौल्यवान आणि सर्वात गुप्त ज्ञान समजावून सांगितले आहे आता त्यावर खोलवर विचार कर आणि मग तुला जे हवे आहे ते कर हे सांगून श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला स्पष्ट करत आहेत की त्यांनी कर्मयोग ज्ञानयोग आणि भक्तियोगसारख्या सर्व योगांबद्दल सर्वात गोपनीय आणि महान ज्ञान शिकवले आहे आणि अर्जुनाला त्यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींबद्दल काळजीपूर्वक विचार करण्यासाठी आणि अर्जुनाला जे करायचे आहे ते करण्यासाठी पुरेसे स्वातंत्र्य देत आहेत म्हणून परमात्माच आपले कल्याण ठरवतो यावर पूर्ण विश्वास ठेवून आपण आपल्या पूर्वजांनी ज्या पद्धतीने परमात्म्यांच्या शिकवणींचे पालन करण्याचा प्रयत्न केले आहे त्याप्रमाणे करूया आपण प्रत्येक कार्य श्रीमान नारायण यांची सेवा म्हणून करूया श्रीमान नारायण यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे एकमेव ध्येय बनवूया आपण केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेऊया चला तर मग आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द श्लोकाच्या रूपात जसे आहेत तसेच सांगण्याचा पुन्हा प्रयत्न करूया करूयात मया विमृश्य एसी तथा कुरु श्रीमद गीतेचे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेल हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमद नारायणा मला तुमचे माशुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करिष्ये वचनम तव श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन इतिते ते ज्ञानम आख्यातम गुह्यात् गुह्यतरं मया विमृश्य एतत् अशेषेण यथेच्छसि तथा कुरु म् इति ते ज्ञानमाख्यातं गुह्याद्गुह्यतरं मया विमृश्य एतत् अशेषेण यथेच्छसि तथा कुरु